AkolaGMC मध्ये आज पदवीधर मतदारसंघाचे आमदार DhirajLingade यांनी भेट देत आरोग्य सुविधांचा आढावा घेतला. रुग्णालयातील रिक्त पदे, नागरिकांना मिळणाऱ्या आरोग्य सेवा आणि स्टाफच्या कमतरतेवर त्यांनी GMC प्रशासनाशी सविस्तर चर्चा केली. अकोला जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आज पदवीधर मतदारसंघाचे आमदार DhirajLingade यांनी भेट देत आरोग्य सेवांचा प्रत्यक्ष आढावा घेतला. वैद्यकीय अधिष्ठाता आणि इतर अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत आमदार लिंगाडे यांनी नागरिकांना मिळणाऱ्या आरोग्य सुविधांबाबत, रुग्णालयातील स्टाफच्या कमतरतेबाबत तसेच रिक्त पदांवरील भरतीबाबत चर्चा केली. या भेटीदरम्यान त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की सरकारी रुग्णालयांमध्ये आरोग्य विभागाकडून नागरिकांना मिळायला हव्या त्या सुविधा पुरेशा प्रमाणात मिळत नाहीत. त्यामुळे येथे नेमकी अडचण काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी स्वतः भेट दिली आहे. आमदार लिंगाडे यांनी पुढे सांगितले की येणारे हिवाळी अधिवेशन विदर्भातच होणार आहे आणि या अधिवेशनात मी अमरावती विभागातील आरोग्यविषयक समस्या प्रभावीपणे मांडणार आहे. रुग्णांना उत्तम सुविधा मिळाव्यात हेच आमचं उद्दिष्ट आहे. या भेटीमुळे GMC प्रशासनात हलचल निर्माण झाली असून अनेक प्रलंबित प्रश्नांना आता गती मिळण्याची अपेक्षा आहे.
सरकारी हॉस्पिटल जे आहे यामध्ये नागरिकांच्या सुविधासाठी ज्या काही पोस्ट व्हॅकंट आहेत डॉक्टरांच्या, किती पोस्ट व्हॅकंट आहेत, किती पोस्ट अजून पाहिजे, तर या सगळ्या गोष्टीची माहिती घेण्याकरता म्हणून खऱ्या अर्थानं आजचा हा दौरा होता. कारण आपल्याला कल्पना आहे, येणारं अधिवेशन हे विदर्भातलं नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन आहे. त्यामुळे या आपल्या अमरावती विभागामध्ये प्रत्येक जे आरोग्य विभागाच्या मध्ये ज्या काही सुविधा नागरिकांना मिळायला पाहिजे त्या स्टाफच्या अभावी त्या सुविधा मिळू शकत नाही. म्हणून या ठिकाणी किती स्टाफचा अभाव आहे किंवा अजून कुठल्या गोष्टीची कमतरता आहे या गोष्टीची सगळी जाणून घेण्याकरता मी आज या ठिकाणी आलो आहे.